आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. बाळासाहेब ठाकरे योजनेअंतर्गत माजी सैनिकांना दिलासा. खोपोली नगरपालिकेनं घरपट्टी मालमत्ता करात दिली सूट. दिवंगत बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक सन्मान योजनेअंतर्गत खोपोली नगरपालिकेनं माजी सैनिक व त्यांच्या विधवांना एका निवासी मालमत्ता कर जाहीर केली असून बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी 43 माजी सैनिकांना मालमत्ता उतारा व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला आहे. बाळासाहेब ठाकरे माजी सैनिक सन्मान योजनेअंतर्गत शासनाकडून मालमत्ता करात सूट देण्याबाबत शासन निर्णय पारित झालाय. त्या अनुषंगानं खोपोली नगर परिषदेमार्फत माजी सैनिकांना मालमत्ता करात सूट मिळवून देण्यासाठी मुख्याधिकारी प्रशासक डॉक्टर पंकज पाटील, कर विभागाचे प्रमुख गौतम भगळे यांनी सातत्यानं पाठपुरावा केलाय. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात आला. त्या अनुषंगानं तहसील कार्यालय खालापूर व खोपोली नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मालमत्ता करांमध्ये सूट दिलेल्या सर्व माजी सैनिक व त्यांच्या विधवा पत्नी एकूण 43 यांचा मालमत्ता उतारा कर व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक डॉक्टर पंकज पाटील, कर विभागाचे प्रमुख गौतम भगळे, माजी सैनिक संघटनेचे माजी अध्यक्ष प्रकाश महाडिक व्यासपीठावर उपस्थित होते.